नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण अर्थसंकल्पाबाबत काही माहिती पाहतोय. हा एक अर्थसंकल्पाचा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. याच्यामध्ये आपण काही नवीन गोष्टी पाहणार आहोत की ज्या याच्या अगोदर मे बी तुम्ही कधी ऐकल्या असतील किंवा ऐकल्या नसतील. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन आपला सहावा अर्थसंकल्प सादर करतायत आणि हा जो अर्थसंकल्प आहे तर तो अंतरिम अर्थसंकल्प आहे. त्याला इंग्लिशमध्ये इंटरिम बजेट असं म्हटलं जातं. आता सर्वप्रथम तुम्हाला प्रश्न पडला असेल, अंतरिम अर्थसंकल्प आणि पूर्ण अर्थसंकल्प याच्यामध्ये काय फरक आहे? बघा, निवडणुकीच्या अगोदर जो अर्थसंकल्प मांडला जातो तर त्याला इंटरिम बजेट किंवा अंतरिम अर्थसंकल्प म्हणतात. हा जो अंतरिम अर्थसंकल्प जो असतो तर हा गव्हर्नमेंटच्या खर्चाचा काही महिन्यासाठी मांडला जातो. ओके, गव्हर्नमेंटच्या खर्चासाठी काही महिन्यासाठी मांडला जातो आणि जो अर्थसंकल्प असतो किंवा जो पूर्ण अर्थसंकल्प असतो तर ते एका पूर्ण वित्तीय वर्षासाठी मांडला जातो. तर हा अंतरिम अर्थसंकल्प म्हणजेच इंटरिम बजेट आणि पूर्ण अर्थसंकल्प याच्यामधला महत्त्वाचा मूलभूत फरक आहे. आता हा जो अर्थसंकल्प आहे तर तो अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करतायत. या अगोदर अशी संधी फक्त माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांना मिळालेली होती आणि मोरारजी देसाई यांनी एकूण दहा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. आता मी त्या फॅक्च्युअल डाटामध्ये जात नाही. पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला, कधी मांडला, स्वातंत्र्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला, कधी मांडला, आत्तापर्यंत कोणते कोणते अर्थसंकल्प आहेत, कोणत्या अर्थ अर्थसंकल्पाला ब्लॅक बजेट अर्थ ब्लॅक बजेट म्हटलं जातं वगैरे वगैरे. या फॅक्च्युअल डाटा जो आहे तर तुम्ही वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वाचलेलंच आहे, ते तुम्ही पाठ केलेलंच आहे, त्याच्याबद्दल नको जायला. आज काय नवीन घडणार आहे ते आपण पाहूया. पूर्वी अर्थसंकल्प संध्याकाळी पाच वाजता सादर व्हायचा, एकोणीसशे नव्याण्णवपासून सकाळी अकरा वाजता सादर व्हायला लागला. दोन हजार सतरामध्ये रेल्वे अर्थसंकल्प मुख्य अर्थसंकल्पातच समाविष्ट करण्याची पद्धत सुरू झाली आणि त्यावेळेसपासून रेल्वे अर्थसंकल्प वेगळा मांडला जात नाही. याच्याशी संबंधित ऑकवर्थ कमिटी तुम्हाला माहितीच आहे. दोन हजार एकोणीसमध्ये विद्यमान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या पहिल्या पूर्णवेळ महिला केंद्रीय अर्थमंत्री बनलेल्या आहेत. निर्मला सीतारामन यांच्या व्यतिरिक्त याआधी फक्त माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनीच केंद्रीय महिला अर्थमंत्री म्हणून एकोणीसशे सत्तर साली अर्थसंकल्प सादर केला होता. म्हणजे अशा दोनच महिला राहिलेल्या आहेत किंवा अर्थमंत्री राहिलेल्या आहेत की ज्यांनी ॲज अ फिमेल म्हणून, महिला म्हणून अर्थसंकल्प सादर केलेला आहे. पहिले आहेत भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आणि दुसरे आहेत निर्मला सीतारामन. समजलं? यंदाच्या म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसचा हा सहावा अर्थसंकल्प आहे. निर्मला सीतारामन माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या सलग सहा अर्थसंकल्प मांडण्याच्या विक्रमाशी बरोबरी करतील आणि याच्या अगोदर मोरारजी देसाई यांनी एकूण दहा वेळा अर्थसंकल्प मांडला होता. त्याखालोखाल माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, अरुण जेटली, पी चिदंबरम, यशवंत सिन्हा यांनी प्रत्येकी पाच केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेले आहेत. तुम्हाला माहितीच आहे की कलम एकशे बारानुसार केंद्राचा अर्थसंकल्प मांडला जातो, तर कलम दोनशे दोननुसार राज्याचा अर्थसंकल्प मांडला जातो. आलं लक्षात? समजलं? तर या वर्षीचं जे अर्थसंकल्पीय भाषण जे आहे तर ते फक्त अठ्ठावन्न मिनिटाचं आहे, कारण हा अंतरिम बजेट आहे, इंटरिम ब बजेट असल्यामुळं हा जास्त मोठा अर्थसंकल्प नसेल. आणि याच अर्थसंकल्प मांडताना पुन्हा निवडणुका होतील आणि पुन्हा आमचं सरकार येईल आणि पुन्हा नवीन बजेट मांडण्याची संधी आम्हाला मिळेल, असा विश्वासही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केलेला आहे. असेच जर का तुम्हाला अर्थसंकल्पाबाबत आणि इतरही गोष्टींबाबत फॅक्च्युअल माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली तशा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल जर का अजून सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. दोन हजार चोवीस पंचवीसचा जो अर्थसंकल्प आहे तर त्याची परीक्षा भूमिक परिपूर्ण विश्लेषण करणारी जी पी डी एफ आहे तर ते आपल्या V J S E study या Telegram चॅनलवरती उपलब्ध झालेली आहे. तुम्ही जर कधी पी डी एफ पाहिली नसेल तर नक्की पहा, डाउनलोड करा, वाचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.